जर असेल तो मार्गदर्शक न सेवक या मार्गाचा सेवक होऊ शकत नाही. बाबांनी म्हटलं, तुमच्या धर्मराज निनावे उमरेड ओम, त्यांनी मनमानी केली. बाबांनी सांगितलं तुम्ही जा आणि त्यासोबत जेवढे सेवक असेल तर चालला जा, तुम्ही चालला जा, कशाची गरज नाही. ना बाबांनी म्हटलं होतं या विश्वाचे दैवत फेकून देईल, तुम्ही युट्यूबवर ऐका, परंतु मानवाला कदापि फेकला नाही. मग लोक म्हणते मदनकर साहेबांनी याले काढलं, त्याले काढलं, त्याले फेकलं. बाबांनी काऊन फेकलं? तो अनिती करत होता म्हणून, तुम्ही ना अनिती केली म्हणून मी न फेकलं. परंतु अशा काढलेल्या फेकलेल्या लोकांना सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत उठतो बसतो, त्यांना घेऊन फिरतो. फक्त कशा करता? पोटा करता, स्वतःले मोठं बनण्याकरता. खोटं बोलत नाही. सर्व फोटोग्राफी आहे, तुम्हालाही माहित आहे, सर्वांना माहित आहे. मग आम्ही या मार्गामध्ये राहून शिकलो का? प्रश्न निर्माण झाला. आणि म्हणून तुमच्यासारख्या लोकांना आदरणीय मंच आणि आपण सर्व लोकांना जागृत व्हायचे आहे. काही काही सेवक अति हुशार, खूप हुशार, आपलीच मनमानी त्या मार्गदर्शकाला पटवून घेईन, इकडे नेईन तिकडे नेईन इकडे नेईन, नाही का, स्वतःची हुशारी दाखवण्यासाठी. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एक दिवस ती हुशारी तुमच्या कुटुंबावर तुमच्या अंगावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि मग तेव्हा तुम्ही बोंबला भगवंताच्या नावानं, भगवान तुमच्या समोर कधी उभा राहणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आजही वेळ गेली नाही आहे, आजही संधी आहे. स्वतःला सांभाळा. लोक म्हणते माझ्या जेवढ एवढा आहे तेवढा आहे. अरे या मार्गामध्ये गरीबाचे श्रीमंत झाले, करोडपती झाले, हा तो नाच पैसा होता, परंतु पुन्हा भिकारी झाले. काहून? काहून का आमचे ध्येय धोरण बरोबर नाही, आमचे विचार बरोबर नाही, आम्ही मार्गाच्या विरोधामध्ये, बाबाच्या विरोधामध्ये जाऊन राहिलो. का राहणार? का सत्व आहे तुमच्यामध्ये? आम्ही डोळ्यांनी पाहिलाय, प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं आहे. मगाशी पूर्वी वक्त्यांनी सांगितलं, ज्या दुकानात कोणी दारू पिऊ नये तिथे चहा पिता येत नाही. कोणी सांगितलं? तुमच्यापैकी कोणीतरी मार्गदर्शकांनी सांगितलं. अरे आमच्या इथं तर असे लोक आहेत ते बाराही घंटे दुकानामध्ये दारू पिऊ देते. पहिले पडदा नव्हता, आता पडदा आहे. पडदे के पीछे क्या है?
लाजीरवाणी गोष्ट आहे आम्हाला, लाजीरवाणी गोष्ट आहे. मार्गदर्शक आहे सांगा. काही लोकांचे मला फोन आले, साहेब आपल्याला बिअर बार लावायचे, बिअर बारची परमिशन घेऊ का? वा, चांगली गोष्ट आहे. आणि उद्या म्हणून बाई साहेब थोडीशी केली तर का होते? बाबाची आहे ते बाबा गेल्याच्या नंतर म्हटलं होतं ना भवनामध्ये, थोडी थोडी घेतली तर का होते नाही का म्हटलं होतं नाही का? कशाला नाव घ्यायचं? आणि म्हणून हा धर्म सांभाळायचा असेल तर तुम्हाला त्या महान त्यागी बाबा जिमदीजीनं जे मार्गदर्शन केलं आहे त्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून तुम्हाला जीवन जगायचं आहे. पन्नास वर्षाच्या, सत्तर वर्षाच्या, एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये मार्गात आले, एकोणीसशे बहात्तर मध्ये मार्गात आले, सत्तर मध्ये आले, का शिकले? का शिकवून दिली बाबांनी तुम्हाला? त्या पन्नास वर्षाच्या, साठ वर्षाच्या त्या मार्गदर्शकाला, त्या सेवकाला महत्व नाहीये. जर जो सेवक आजच्या पाच वर्षाच्या आणि दहा वर्षाची जे वागणूक त्याची जर बरोबर असेल तर तो सेवक कामाच्या, सत्तर वर्षाच्या सेवक कामाच्या नाही, अजिबात नाही. आणि म्हणून सेवक बांधवांना तुम्हाला आम्हाला लोकांना जागायचं आहे. तुम्हाला आम्हाला लोकांना जगाच्या दगडूच्या दुकानात काम करता येत नाही, फॅक्टरीमध्ये काम करता येत नाही. मग आम्हाला दारू वाटता येते, दारू तिथं पाजता येते. आणि उद्या विकत बी असेल ते कोणाला माहिती. म्हणून आदरणीय लक्षात ठेवा, तुमच्यामुळे कोणाची छवी खराब नाही झाली पाहिजे, त्या धर्माची छवी खराब नाही झाली पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि म्हणून त्या मतेचे मी तुम्हाला उदाहरण दिलं, त्या महान त्यागी बाबा जिमदीजीचे पूजन ते कसा करताय. मग आमच्यावर किती उपकार आलो. ए मनोहरजी देशमुख साहेब, कॅन्सर होता, सात गाठीचा कॅन्सर आहे त्याचा. इथे साध्या ज्योतीच्या तेलानं दुरुस्त झाला, ज्योतीच्या तेलानं दुरुस्त झाला. पण आम्ही महान त्यागी बाबा जिमदीच्या येणं आमच्या अहंकाराला जर दुरुस्त होऊ शकलो नाही, गेला नाही जीवनामध्ये कधी जाणार नाही. अरे नियमामध्ये सर्वच काही दिलं आहे, रामायण, महाभारत, पुराण, गीता, सर्व त्या तत्व शब्द नियमामध्ये आहे, सर्व सारांश आहे, परंतु समजते पण उमजत नाही. आणि मग माझ्यासारखा मार्गदर्शक बोलते तर मग लोकांना पुसते, मला काही फरक पडत नाही, मना चुनकीले लागते फुनकीले, मला काही फरक पडत नाही. ना ओटाची राजनीती केली आहे आणि करणार बी नाही.
जो घडवणारा भगवान आहे, बाबा आहे, मातोश्री आहे, जे घडवायचे असेल ते घडवणार आहे. तुमच्या आमच्या काही होणार नाही, भाजला पापड म्हणून होणार नाही. लोकांकडे बोट दाखवण्यापेक्षा सर्वात पहिले आपण पाहावं, आपण का आहोत. परंतु आम्ही त्या पद्धतीचे कामं करत नाही. जुने जुने काही काही लोक आहेत, सट्टा लावते सट्टा, आणि माझ्यासारखे सारखी दुसरे लोक मग मुजुरी करते. ए साहेब काही बोलते, तुला पाहिजे का रे, कोण होय, आणि त्याला माझ्याकडे दाखवतो, त्याला खेळला का नाही खेळला. चल, ज्या मार्गदर्शक लोकांना आदरणीय मंच आम्ही ना पदावरून काढलं, अनिती केली, त्याचे पोट्टे आजही बिअर बार मध्ये दारू पितात. ऑडिओ व्हिडिओ माझ्याकडे आहे. अरे स्वतःची सोडवणूक स्वतः करावी, पण पाहणी करावी, खरोखर हे सत्य आहे का? एखादा चुकला असेल तर त्याला प्रत्यक्ष बोलावून त्याची चूक त्याच्या समोर आणून दाखवावी, परंतु नाही. आम्ही सांगतो, आम्ही मार्गातले आहो, आम्ही जुने सेवक आहो, बाबासोबत राहिलो, बाबासोबत फिरलो, जेवण केलं, मांडीवर बसलो, बाबाची मांडी खराब केली, परंतु आम्ही शिकलो नाही. आणि म्हणून मला म्हणावंच लागते, या मार्गदर्शनाच्या माध्यमातून की काहीतरी आपल्या विचारामध्ये कुठंतरी फरक आला पाहिजे. सकाळची विनंती वेगळी, सायंकाळची प्रार्थना वेगळी. पण संध्याकाळी कापूर लावला तर सकाळची विनंती म्हणते आणि प्रार्थना म्हणते. कुठं लिहिलंय आहे का नियमामध्ये? नियमाच्या बाहेर बोलत नाही, नियमामध्येच बोलतो. परंतु जुने जुने लोक काय काय ठिकाणी बंद केला, बंद केला. तर हा जो प्रकार आहे, एवढे शिबिर घडवले, सर्व केलं, परंतु आम्ही शिकत नाही. आम्ही फक्त का करतो, उलट सुलट करत राहतो. आणि म्हणून हा आश्रम आहे, भवन आहे, दूध डेअरी आहे, सर्वच काही आहे. आज सर्वच काही गेलं, का गेलं, कोणामुळे गेलं, याचा अभ्यास करा तुम्ही. जसं मगाशी मोरेश्वरजी गबने साहेब सहसचिव आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन, यांच्या मावशीचे साठ लाख रुपये त्या बँकेमध्ये डुबले. याला दोषी कोण?
मोरेश्वरजी गफले. का दोषी? अंधश्रद्धा. मगाशी धागेदोरे सांगितले ना, अंधश्रद्धा म्हणजे का? त्या पंडे पुजारी पंडा पुजारीकडे जाणं, त्या तांत्रिकाकडे जाणं म्हणजे अंधश्रद्धा होय का? नाही. डोळे झाकून कोणावर विश्वास करणे ही सुद्धा एक अंधश्रद्धा आहे. यांनी तसंच डोळे झाकले आणि साठ लाख रुपये त्या बिचाऱ्या गरीब मावल्याचे गेले. याने समजलं नाही, याने विश्वास केला कोणावर? त्या बॉडीवर विश्वास केला. अरे म्हणून जागे व्हा. लोक म्हणतात जागेगा तो पाएगा और सोएगा तो खोएगा, पण जो बोलते ना तो झोपला राहील, जो बोलते ना तो झोपला राहील. लोकांची लुबाडणूक करते. इतिहास काढा कोण आहे, नाही याच्या एकेकाच्या नावासकट तुम्हाला सांगितलं, खोटं बोलत नाही. आणि असे लोक तर अजिबात आम्हाला चालत बी नाही. जेव्हापासून मार्गात आलो पाच सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव पासून, साध्या कार्यापासून त्या भगवंताची बाबाची कृपा आहे. जसा पहिले फिरत होतो आजही फिरवत आहे बाबा. कुठेही जीवनामध्ये कुठेही कमी पडली नाही. अहो एकमेकाची सोडवणूक करणे चुकलं असेल तर त्याची दुरुस्ती करून सांगणे त्यांना, हा मानवता, हा मानव धर्म आहे. काय वासुदेव पडवळ साहेब, बरोबर आहे. दोन हजार अकरा मध्ये असं संकट आलं होतं की असेल, आमचे वासुदेव पडवळे आमच्या मुला मुलीचं शिक्षण सुरू होतं, परीक्षा सुरू होती, तेव्हा त्या शाळेमध्ये ती शाळेची चावी माझ्याकडे राहत होती आणि आम्ही एक वाजेपर्यंत रात्री बसलो. एकमेकात सहाय्य करून अवघे दुरुस्त पंथ या मनीप्रमाणे. आज लोक करत नाही. किती बी काही करा, तुपात गोळा का साखर गोळा, काही फरक पडत नाही. मग याने मग आज मीपणा लोकांमध्ये जास्त निर्माण झाला. सेवक एक मार्गदर्शक, अनेक कहाण्या आहे, मला वेळ लागतोय. तुम्ही तुमच्या संमेलनामध्ये जेवण जरी दिलं नाही तरी मला चालतं. आम्ही बोललोया, तुम्ही जेवण नाही दिलं तरी चालेल, मी माझ्या घरून डब्बा आणीन, पण कार्यक्रमाला जसं जसं जमेल तसं तसं मी येईन. नाही तर का ठेवलंय जीवनामध्ये? पण आज ती परिस्थिती अजिबात नाही आहे. नियमावलीचे उल्लंघन करतो. परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. बाबांनी परिवर्तन केलं कशाचं? विचाराचं. लोक माणसाने परिवर्तन करतात. तुम्ही ऐकता युट्यूबवर, याच्यावर त्याच्यावर, चुका प्रत्येकाकडून होणार आहे, मानव आहे. पण जो महामानव असेल तो भगवान असेल, त्याच्याकडून चुका होणार नाही.
आता लोक म्हणते साहेब आम्ही आलो म्हणून नाही, जे आहे ते आहे, जेणेकरून आमचा हा सेवक समुदाय, आमचे आई वडील, आमचे बंधू भगिनी, आमचे मार्गदर्शक लोक, त्यांनी कोणाच्या हातात नियमावलीचे उल्लंघन नाही झालं पाहिजे, याच्याकरता मी बोलतोय. कोणावर टीका टिप्पणी नाही करत. जेवण करून चर्चा बैठकीमध्ये जाता येत नाही आणि गेलं तर मार्गदर्शन करता येत नाही. खरं आहे का कुठं आहे? आम्ही मांसाहार करतो, जातो, नवव्या हवनातून त्यागाच्या हवनातून येतो तरी मांसाहार करतो. दुरुस्ती करा, या लेवलचे परिवर्तन नाही. अध्यक्ष साहेब असे बोलले, राजे हो, विरोधक नाही बोलत, नियम आहे, त्या नियमाची पायमोडी नाही झाली पाहिजे, एवढंच माझ्या मत आहे, बाकी दुसरं काही नाही. आज जुने जुने चांगले चांगले जे बाबाचे आहे तिथले लोक फिरणारे, बाबासोबत फिरणारे, त्याचे पोरं दारू पिते. दुःखाची बाब आहे, दुःखाची बाब आहे. आणि म्हणून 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 सांगावं लागतं की आपल्या मुला मुलींकडे थोडस लक्ष द्यावं. प्रपंच साधून परमार्थ करणे म्हणजे का? फक्त नोकरी करणे, पती पत्नीने नोकरी करणे, मुला मुलींचं शिक्षण देणे, मोबाईल घेऊन देणे, तिला गाडी घेऊन देणे, तिला कॉलेजमध्ये शिकवणे, एवढंच आहे का? नाही. त्या मुलीला व्यवस्थितरित्या त्याच्या कुटुंबामध्ये बसवून देणे, त्या मुलाला चांगल्या ठिकाणी बसवून देणे. नाही तर आम्ही इकडे फिरतो आणि आमच्या घरी, आम्ही लोकांच्या घरी उजेड पाडायला जातो आणि आमच्या स्वतःच्या घरी अंधार पडते. हे कोणी पाहत नाही, हे कोणी पाहत नाही. लक्ष घ्या तुम्ही, लक्ष ठेवा, कोणाच्या याच्यामध्ये का आहे का नाही हे तुम्ही लक्ष ठेवा. आदरणीय एवढ्या मोठ्या संस्था गेल्या आपल्या, मगाशी ते अंधश्रद्धा धागे दोरे सांगितले, बरोबर आहे. दुसरा एक छोटासा उदाहरण देतो, सुंदर उदाहरण. आश्रममध्ये तुम्ही आम्ही जातो, एक वयस्कर बाई, माझ्याच वयाची असेल, पातळ घालणारी, आदरणीय मंच, मी समोरच त्या फवाऱ्याच्या समोर उभा, आपलं जे जुनी कुटी आहे तिथं एक बाई पातळ घातलेली बाई आली, फवारा सुरू होता, आली, त्या फवाऱ्यामध्ये हात लावला, पाणी घेतलं, एक नंबर. आणि मला ओळखलं नसेल तिने, मी उभा होतो. कसा तीर्थ केला, उद्या तिला आणि चक्कर आला असता तो मग कसं यायला असतं. अशी अंधश्रद्धा आमच्यामध्ये आहे. पोरगा झाला काजू कतली वाटाची, आणि पोरगी झाली ती हिरमुसल्यासारखं घरात बसून राहायचे, काहीच वाटायचे नाही.
बरोबर? अरे पोरगी झाली का नाही तर काजू कतली वाटा, नातून झाली तर काजू कतली वाटा, पोरग नातून झाला का नाही जिलेबी वाटा, बदलून द्या. याले म्हणते परिवर्तन. मी ना काजू कतली वाटली, दोन्ही नातनी झाल्या, काजू कतली वाटली, जिलेबी वाटली नाही. आता तुमच्या नंबर नाही लागला तुम्ही का करू, तुम्ही होतेच नाही. आणि म्हणून त्या सौंदर्यीकरण त्या याच्यामध्ये आश्रम होता, बँक होती, ग्राहक भांडार होता, दूध डेअरी होती, अनेक संस्था होत्या, बालवाडी होती, बंद झाली होती, आम्ही चालू केली, वाचनालय होता, तोही बंद झाला. परंतु पुढे का होणार आहे ते सांगत नाही, परंतु एक दिवस असा येणार आहे की परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ द्वारा संचालित मानव धर्म आश्रम पावरदौना या देशाच्या इतिहासावर नावाजलेलं नाव राहील, ही गोष्ट लक्षात ठेवतो. आणि ते होणार आहे. तीन तीन पारितोषिक त्या महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या कृपेनं आणि आपल्या सर्वांच्या मेहनतीनं, कष्टानं ते मिळालेल्या त्या मंडळाला मिळाले. लोक म्हणते अध्यक्ष घेते, आता अध्यक्ष नाही तर का तुम्ही घ्या, जाईल तुम्ही पदाधिकारी, दुसरं कोणी घेणार आहे का? आता ज्याच्या नशिबामध्ये असेल त्याला भेटेल, ज्याच्या नशिबात नाही तर त्याला तुम्ही का कसा नाही का? समय से पहले और किस्मत से ज्यादा कोई नहीं दे सकता, इस बात को ध्यान रखो.